नमस्कार. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह ठरलेल्या वेळानंतर आपली स्थिती बदलतो. 9 ग्रहामधील शनिदेव हा सर्वात क्रूर ग्रह मानला जातो. कर्मदाता आणि न्यायदेवता जेव्हा आपली चाल बदलतो, याचा परिणाम मानवी जीवनावर थेट पडतो. शनिदेव गेल्या वर्षी आपल्या स्वर्गीय कुंभ राशीत विराजमान असून तो वेळोवेळी नक्षत्र बदल करत असतो. 12 मे रोजी 8:08 वाजता शनी पूर्व भाद्रपदाच्या द्वितीय स्थानात प्रवेश करणार आहे. याचा परिणाम काही राशींसाठी सकारात्मकता तर काहींसाठी नकारात्मकता ठरणार आहे. 12 राशींपैकी 3 राशींच्या आयुष्यात शनिदेवाच्या नक्षत्र बदलल्यामुळे वादळ येणार आहे. कोणत्या आहेत त्या राशी जाणून घेऊया. वृषभ रास. शनिदेवाच्या नक्षत्र परिवर्तनामुळे वृषभ राशीच्या लोकांसाठी घातक ठरणार आहे. या लोकांनी सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. या लोकांवर शनिदेवाची वक्र दृष्टी पडणार आहे. 12 मे पासून 18 ऑगस्टपर्यंत कोणालाही पैसे उधार देऊ नका, कारण ती पाण्यात बुडतील. कुटुंबात काही मुद्द्यावरून मतभेद होण्याची शक्यता आहे. तूळ रास. शनिदेवाचे नक्षत्र परिवर्तन तूळ राशीच्या लोकांसाठी वाईट ठरणार आहे. विद्यार्थ्यांना हा काळ खराब असणार आहे. या लोकांनी या काळात अजिबात पडू नका, अन्यथा कायद्याच्या कचाट्यात अडकण्याची भीती आहे. कोणतेही काम पूर्ण करण्यासाठी खूप जास्त मेहनत करावी लागणार आहे. नोकरदार लोकांनी आपल्या बोलण्यावर आणि वागण्यावर नियंत्रण ठेवणे हिताचे ठरेल, अन्यथा वरिष्ठांशी वाद होण्याची शक्यता आहे. कुंभ रास. कुंभ राशीच्या व्यक्तीवर शनिदेवाचा कहर बसणार आहे. ज्यामुळे कुंभ राशीच्या व्यक्तीने सावध राहणे गरजेचे आहे. या काळात दुखापत होण्याची शक्यता आहे. आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. व्यवसायात पैशाची हानी होणार आहे. अनोळखी व्यक्तीवर अजिबात विश्वास ठेवू नका. तुमच्या जोडीदाराशी काही कारणावरून वाद होण्याची शक्यता आहे. घरगुती कलह वाढणार आहेत. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.